फुलाबाई शंकर सावंत माझी आत्या होती. हा, चला, मी पुकारतो. एक जबरदस्त कुस्ती आखाड्यात आली. भोसले यांच्या सांगलीला सराव करणारा पैलवान अक्षय तुपे धैरवाडी, हात वरती कर. हो, आणि पैलवान निलेश वाघमोडे माळशिरस.
जयराम सावंत.
पुढचे.
अशी कुस्ती लागते.
कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचं आपण. जयराम दत्तात्रय सावंत व सचिन बाळासाहेब सरगर यांच्या हस्ते एक कुस्ती या ठिकाणी लावण्यात येत आहे.
कॅमेरा.
बाळासाहेब 2 नंबरची अतिशय महत्वाची आणि एक आकर्षक कुस्ती आहे.
इनाम
पैलवानांना सूचना द्या.
हनुमंतराव, इनाम रुपये 2000 वरती याच गावचा सुपुत्र लागला ओंकार काटकर आणि पृथ्वीराज पाटील कुंभी कसारे.
पैलवान यातनं.
अशी कुस्ती लागते.
कॅमेरा आहे, कॅमेरा.
दोघांचा आणि याच गावचा सुपुत्र आहे. बोला, नाव सांग. साहिल कंटे सांगली, अतुल चेचर कोल्हापूर शाहूपुरीला. ओके, चला. कुंभी कसारी कुस्तीला प्रारंभ झाला. ए हे आपला कृष्णा, जरा थोडस इकडे.
सतीश संभाजी भोसले, सचिन बाळासाहेब सरगर,
पलीकडं दोन्ही पायाला निक्याप
काढ ना काढ.
ओंकार काटकर ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचं आहे.
लावलेला अक्षय तुपे. चला.
सतीश संभाजी भोसले, सचिन बाळासाहेब सरगर
कब्जा. अरे वा!
सावंत कुस्ती आखाड्यामध्ये लावण्यासाठी जायचं आहे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. शाबास. याला एका हातावर उडी. अक्षय, अजून एकदा एका हातावरती उडी. टाळ्या करा की राव, टाळ्या या पोरासाठी. सायकलला दोन किटली अडकून. हो, स्पीकरवाले. तुप्यावाडीतलं वडील दैवडीला दूध घेऊन येतात, मात्र पोरग सांगलीला ठेवले. काय करायचंय तुमचा बँक बॅलन्स? बँक बॅलन्स कोण बघायला येत नाही. अशी एक उघडी तिजोरी घरात तयार करा. हाच तो समोर देखना पैलवान ओंकार काटकर दिवडचा. हात वरती कर ओंकार, हात वरती कर.
यानंतर
आणि पृथ्वीराज पाटील कुंभी कसारे अशी कुस्ती लागली.
यानंतर दिवडगावचा एक जबरदस्त पैलवान, पैलवान कृष्णा सावंत उर्फ सोन्या विरुद्ध पैलवान फैजल सौदागर पुणे. अतिशय जबरदस्त कुस्ती ही विशाल बबनशेठ सावंत यांच्या वतीने ही कुस्ती या ठिकाणी लावण्यात येणार आहे. पैलवान कृष्णा सावंत दिवड.
आणि मगाचपासून माईक वरती बोलणारे याच गावचे सुपुत्र भोसले सर यांनी उत्कृष्ट कमेंटसाठी 100 रुपयाचं बक्षीस जिंकला. अहो, शिट्टी कोण वाजवतोय? शिट्टी मारायचा फळ वेगळा असतो हा.
अगं पण काय बघा. पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान
संजय सावंत.
हा, आणि
पैलवान ओंकार काटकर दुसरी कुस्ती करून विजय झालेला आहे.
आणि आत्ताचं जे गाणं वाजलं का नाही, पैलवान आला, एक आठवण म्हणून सांगतो. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला तमाशा मंगला बनसोडे करवडीकर, पुसेगावचं मैदान झालं आणि दुसऱ्या दिवशी तमाशा होता. मंगला बनसोडेनं गाणं गायलं स्टेजवरती. एक म्हातारा माणूस गेला आणि म्हणला, मंगलाबाई पोरग एक पैलवान करा. त्या बनसोडेनं ऐकलं. थोरला मुलगा अनिल, दुसरा सुनील आणि तिसरा नितीन. सुनीलला पैलवान केलं. एका गाण्यावरती एका माऊलीनं आपला मुलगा पैलवान केला, तो सुनील बनसोडे करवडीकर. आज तो आपल्यात नाही. बुलेटचा अपघात झाला, ऊसाच्या दोन ट्रॉलीच्या मध्ये बुलेट गेली आणि जाग्यावरती सुनील गेला. पूर्ण समोरचा तिकिटाचं सेंटर सांभाळत होता. एका गाण्यावरती एका माऊलीनं तयार केलेला पैलवान सुनील बनसोडे. माहितीसाठी सांगितलं.
पैलवान नयन सावंत आखाड्यामध्ये आला का? पैलवान नयन सावंत आणि पैलवान परशिंडी आखाड्यामध्ये यायचं आहे. आता एक जबरदस्त कुस्ती, दिवड गावचा उगवता तारा पैलवान कृष्णा सावंत दिवड, फैजल सौदागर पुणे. ही कुस्ती विशाल बबनशेठ सावंत यांच्या शुभहस्ते ही कुस्ती लावण्यात येणार आहे. या कुस्तीला पंच म्हणून पैलवान सुरेश सावंत.
आणि ऐका,
पंच म्हणून आखाड्यामध्ये राहायचं आहे. नाही नाही, या कुस्तीला पंच म्हणून दादासो शंकर सावंत नाना, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचे वस्ताद दादा सावंत नाना कृष्णा सावंतच्या कुस्तीला पंच म्हणून राहतील.
ऐका, हा कृष्णा सावंत सांगलीला सराव करतो, याच गावचा सुपुत्र. यानं वारण्याचं मैदान गाजवलं, कुंभचं मैदान गाजवलं आणि आमचे गुरुवर्य शंकरांना पुजारी याचं कौतुक केलं. तो याच गावचा सुपुत्र कृष्णा सावंत त्याचं नाव. कुस्ती डोळे उघडे ठेवून बघा तर फैजल सौदागर पुण्याला सराव करणारा अशी कुस्ती. आणि या कुस्तीला पंच याच गावचे सुपुत्र आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचे जुने पैलवान दादासो शंकर सावंत या कुस्तीला पंच.
जय श्रीराम.
बघा, पंच आखाड्यात आले आणि दोन्ही पोरं बारकी दिसायला लागली बरं का. चला, कुस्तीला प्रारंभ होतो.
पैलवान कृष्णा सावंत.
अतिशय जबरदस्त कुस्ती आजच्या आखाड्यामध्ये. कोणाची कुस्ती कोणाबरोबर जोडावी हे कळायला लागतं. त्याचं कारण असं, बाजार फिरल्याशिवाय बाजार भाव कळत नाही आणि कुस्ती मैदान फिरल्याशिवाय कोणाची कुस्ती कोणाबरोबर जोडायची हे कळत नाही. शबास. बघा.
हॅलो,
ಫುಲ್ ಮುಗಿಯತಕ ಮಾಡೋಣ ಇದು.
जे मैदान अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं काटा लढती चालू आहे. त्या सर्व या आमचे गावचे वस्ताद दादा सावंत नाना व पैलवान सुरेश सावंत.
आणि कृष्णा सावंत विजय झाला का चांगल्या पोरावरती विजय मिळवला. अभिनंदन करा, टाळ्या वाजवून. हा, घ्या कुस्ती घ्या. हो, जावेद मुलांना जाहिरातीवरची प्रसाद कारले नाही.
पैलवान नयन सावंत आला का? पैलवान नयन सावंत. चला, पैलवान भावेश सावंत दिवड, पैलवान अनिरुद्ध पाटील पुणे, भारतीय सेना दल. पैलवान आपण कपडे काढून आखाड्यामध्ये येत आहे. आपली कुस्ती लगेच लावण्यात येत आहे. पैलवान भावेश सावंत दिवड, पैलवान अनिरुद्ध पाटील.
हो, याच गावचा सुपुत्र जावेद मुलानी हात वरती कर आणि विशाल ओहाळ सदाशिवनगर त्या कुस्तीला पंच म्हणून वैभव सावंत, दादासो शंकर सावंत यांचा चिरंजीव, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा माजी पैलवान, हाताला लागला आणि कुस्ती सुटली. आज पंच म्हणून आखाड्यामध्ये उभे आहे. असं मैदान. विशाल राजगे आलेला आहे. भैया केचे आलेला आहे. विशाल राजगे येणार का? जाहिरातीवरची कुस्ती आहे. विशाल राजगे 2 नंबरची कुस्ती.
2 नंबरचे पैलवान पैशाला आपल्याला अडचण येईल, कुस्ती निकाली झाली पाहिजे.
हो, बराच वेळ चालू आहे.
कुस्ती अजिबात सुटणार नाही. 2 नंबरचे पैलवान राहुल सुळ आणि राघू ठोंबरे, आपण अतिशय नामांकित पैलवान आहे. आपल्या इनामाला अडचण येईल याची खबरदारी घ्या.
थांबा हनुमंतराव, कुस्ती होणार, कुस्ती होणार ती. दादासाहेब, त्यांना सूचना करा, वेळ द्या. 1 लाखाची कुस्ती आहे, इतका उशीर नाही चालली पाहिजे. शाबास. जावेद लढायला लागलेला आहे तिकडं.
पैलवान 3 आणि 4 नंबरचे कपडे काढून आतमध्ये यायचं आहे. संतोष लोकटे, संग्राम साळुंके, पैलवान भावे सावंत, अनिरुद्ध पाटील पुणे. 2 नंबरची कुस्ती सर सांगा.
राहुल सुळ आणि राघू ठोंबरे 1 लाख रुपयाची इनामाची कुस्ती आहे. बराच वेळ चालू आहे. कुस्ती गुणावर आली. ए जरा एक मिनिट, एक मिनिट. कुस्ती गुणावरती आली. चड्डी धरायची नाही. नकारात्मक कुस्ती केली तर प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जाईल आणि कुस्ती विजय घोषित केली जाईल. पहिला गुण घेईल तो विजयी. चला, बोला, नाव सांग. स्वप्नील हांगे पिंपरी, धनाजी रुपनवर म्हसवड अशी कुस्ती लागते.
1 लाख ರೂಪಾಯಿ ಕುಸ್ತಿದದು. ದೊಡ್ಡ ರಡದು ಒಂದ್ ಲೇಟ್ ಆಗ್ಬಾರ್ದು ಅನ್ನತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ.
अटॅक राहुल आणि राघू अटॅक. दोघं पण तूळ राशीचे आहे आणि माझ्या माहितीनुसार तूळ राशीचा माणूस रागीट असतो.
पहिलवान थोडं बाजूला.
ते इंद्राचे अवतार आहेत सगळे. नरेंद्र, गजेंद्र, सुरेंद्र, राजेंद्र, महेंद्र. लक्षात आलं असेल तुमच्या.
अमोल यशवंत काटकर आपण आखाड्यामध्ये यायचं आहे व दादा लक्ष्मण सावंत यांच्या हस्ते ही कुस्ती. स्वप्नील हांगे माण तालुक्यातल्या पळशी गावचा मसोड ते पोलीस दलात असलेले पैलवान सुरेश हांगे यांचा चिरंजीव आहे. अतिशय चांगला उत्तरोत्तर चांगली प्रगती करत असलेला पळशी गावचा पैलवान स्वप्नील हांगे ही कुस्ती नवीन कुमार लक्ष्मण सावंत, अमोल यशवंत काटकर, युवराज किसन सावंत व माजी उपसरपंच दादा लक्ष्मण सावंत यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. आणि या कुस्तीला पंच म्हणून सुरेश गंगाराम सावंत आखाड्यामध्ये या.
सुरेश पैलवान.
जावेद कुस्ती झाली का? राहुल आणि राघू कुस्ती करा, मागे सरायचं नाही, नकारात्मक कुस्ती करायची नाही. रटाळ कुस्ती बंद झाली, कुस्ती गतिमान झाली.
सुरेश गंगाराम सावंत.
3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले, 30 सेकंदाची विश्रांती आली. शाबास. संपलेल्या कुस्तीमध्ये, हो, संपलेल्या कुस्तीमध्ये भोसले शाळेचा मल्ल विजय झाला. शहाजीनाना पवारचा पट्टा आहे अशी कुस्ती. शाबास शाबास स्पीकरवाले, आता तुमचं माझं जमलं बघा, समन्वय दोघातला.
पंचमंडळी
आणि राहुल कोकरे आला.
पैलवान विलास तरंगे बापू आपलंही कुस्ती मैदान स्वागत करत आहे.
राहुल कोकरे सोकासनचा पैलवान आलेला आहे.
सुशांत सावंत, पैलवान सुशांत सावंत पुढे या.
त्याच्या जोडीला
आपण कुस्तीला पंच म्हणून आतमध्ये यायचं आहे.
मोहन पाटील कोल्हापूर.
अतिशय उत्कृष्ट अशा कुस्ती आपण या ठिकाणी जोडलेल्या आहेत. पैलवान सुशांत सावंत पंच म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे.
मोहन पाटील आलेला आहे कोल्हापूरचा. मोहन पाटील हात वरती कर, ज्याने या महाराष्ट्राला एक महाराष्ट्र केसरी पैलवान दिला, समाधान घोडके, त्याचे वस्ताद जालिंदर मुंडेचा पट्टा आहे हात, कोल्हापूरला सराव करणार मोहन पाटील. तर माण तालुक्यामध्ये रानांच्या जवळपास आणि मार्डीच्या मध्ये सोकासन नावाचं छोटस गाव.
सर, 2 नंबरची कुस्ती पॉइंट वर लावलेली आहे.
हो हो हो, बघ माझं लक्ष आहे तिकडे, दादासाहेब तिथं आहेत. हा, 4 कुस्त्या आणि 4च पंच आखाड्यात आहे. माहितीसाठी सांगतो, रोज मैदान आहे. काल बारामतीचं मैदान केलं, परवा दहेगावचं केलं, त्याच्या अगोदर कर्नाटकात भुणकीचं मैदान केलं. 500 रुपयाची कुस्ती झाल्यावर अर्ध गावात असते, पण इथं तसं काही नाही. इथं शांतता आणि स्तब्धता आणि कुस्ती लागते. वा, राहुल कोकरे सोकासर हात वरती कर
सुशांत सावंत कुस्ती पुढे घ्या.
आणि मोहन पाटील कोल्हापूर.
ही कुस्ती शंकर ज्योती सावंत यांच्या वतीने ही कुस्ती लावण्यात येत आहे. कुस्ती लावण्यासाठी या मैदानाचं अतिशय उत्कृष्ट नियोजन आणि या सर्व काटा लढती ज्यांनी जोडल्या ते पैलवान सुरेश सावंत, सुशांत सावंत यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती या ठिकाणी जोडण्यात येत आहे. शंकर ज्योती सावंत यांच्या वतीने ही कुस्ती लावण्यात येत आहे. तसेच दादासाहेब सावंत नाना यांनी या सर्व कुस्ती अतिशय काटा लढती जोडल्या. यात्रा कमिटीच्या वतीनं या सर्वांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
शाबास हनुमंतराव. मंदिराचा कळस सर्वांना दिसतो, सर्वजण त्या कळसाला नमस्कार करतात, पण त्या मंदिराच्या पायाचे दगड तितके महत्वाचे असतात. त्या पायाचे दगड त्या मंदिराचा डोलारा सांभाळतात. कुस्ती मैदान जोडताना पायाला भिंगरी लावून ही कुस्ती जोडणारी कमिटी त्यांनी अतिशय सुंदर कुस्त्या जोडल्या. राघव आणि राहुल अटॅक पाहिजे. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. पहिला गुण घेणारा विजयी. आणि डोळे मिटू नका. किती शांतता आणि किती स्तब्धता. आणि आकाश भोसले आला. जरा जरा आकाश आकाश एक 2 मिनिट अजून.
चला पैलवान, एक नंबर पैलवान तयारीला लागा. पैलवान संग्राम पाटील पुणे, तुषार दुबे पुणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, पैलवान संतोष लवटे सांगली, संग्राम साळुंके पुणे, वडगावचा मल्ल पैलवान भावेश सावंत व अनिरुद्ध पाटील पुणे. 2 नंबरची कुस्ती आहे. अतिशय घामातून कष्टातून लोकांनी पैसे दिलेले आहेत. आपल्याला वारंवार वॉर्निंग दिली होती. ही कुस्ती आपली पॉइंटवर लावली होती. सुरेश पैलवान त्यांच्या मानधनाचा विषय करून ती कुस्तीचा निकाल घ्या. सुरेश पैलवान, सुरेश पैलवान, सुरेश पैलवान, त्यांच्या अडचणी समजून घेऊ नका. त्यांनी अजिबात अडचण सांगायची नाही. पैलवान, तुम्हाला वारंवार वॉर्निंग दिलेली आहे.
कुस्ती करा, कुछ करो, कुछ करके दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. शाबास स्पीकर वाले. येत आहे का उद्या? कर्नाटकात आहे उद्याच्याला. हा चला मी पुकारतो. अक्षय भोसले बिजवडी आणि प्रवीण पाटील कोल्हापूर अशी कुस्ती लागते.
पॉइंटवर कुस्ती होत नसेल तर काय पैलवान? हा चला निर्णय घ्या पैलवान, निर्णय घ्या. झाली कुस्ती.
सांगलीचा पैलवान विजय झालेला आहे.
कमिटीचा निर्णय असा पण आहे बरं का दादासाहेब, 2 नंबरची कुस्ती आहे 1 लाख इनामाची. जर कुस्ती नाही झाली तर त्या पंचाने इनाम द्यायचं आहे. <laughs> अक्षय भोसले हात वरती कर, बिजवडीचा पैलवान, आणि प्रवीण पाटील कोल्हापूर मध्ये दोघं.
ए पैलवान, ही कुस्ती लावण्यासाठी हनुमंत मारुती सावंत, कृष्णा मोटर्स पनवेल व म्हसवड यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. हनुमंत मारुती सावंत व त्यांचे सर्व
पैलवान थोडं साईड देत आहे का?
सहकारी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येत आहे.
इथं बसतो मी, दिसेल बरोबर. थोडीशी साईड द्या. काय होतंय?
गणेश सावंत, किरण सावंत.
हो
ही कुस्ती हनुमंत मारुती सावंत, कृष्णा मोटर्स पनवेल आणि म्हसवड यांच्या वतीने कुस्ती लावण्यात येत आहे.
फोटो घ्या. शाबास.
दिवडगावचा पैलवान जावेद मुलानी विजय झालेला आहे. अतिशय मोजक्या कुस्त्या राहिलेल्या आहेत. 1 आणि 3 आणि 4 नंबरच्या पैलवानाने कपडे काढून आतमध्ये यायचं आहे.
आणि समोर जी कुस्ती लागते,
अमित अर्जुन यांच्याकडून जावेद मुलांना 100 रुपये, बालेखान सय्यद यांच्याकडून जावेद मुलांना 100 रुपये.
उजव्या पायाला निकाल घातलेला दाढीवाला पैलवान अक्षय भोसले, बोते त्याचा आजोळ आहे आणि गाव त्याचं बिजवडी आहे. अशी कुस्ती अजिंक्य गोळण आणि नागेश देशमुख अशी कुस्ती लागते. लावून घ्या. शाबास.
बाळासाहेब 2 नंबरच्या कुस्तीचा निर्णय घ्या. सुरेश सावंत त्या कुस्तीचा निर्णय घ्या. चला
बराच वेळ कुस्ती चालू आहे.
नयन सावंत आपण आला का नाही? नयन सावंत चला, लगेच कुस्ती लावायची आहे.
दोघं
3 नंबरचे पैलवान संतोष लवटे सांगली, संग्राम साळुंके पुणे व भावे सावंत दिवाड विरुद्ध अनिरुद्ध पाटील पुणे. 2 नंबरची कुस्ती या ठिकाणी बराबरीत सोडवली आहे.
2 नंबरचे पैलवान तोला मोलाचे दोघंही चांगले आहेत. बराच वेळ कुस्ती झाली. कुस्ती करा, कुस्ती करा. आणि असं हे तिकडचं मैदान,
मोबाईल चेक करा.
ह्याचा मोबाईल.
प्रचंड गर्दी, बराच वेळ मांडीला मांडी लावून बसलेले आहेत लोक. कोण कुठला, कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या गोताचा कोणाला माहित नाही. सगळे तल्लीन झाले या कुस्तीमध्ये.
आणि ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त याचसाठी केला होता अट्टास. आजचा दिनू गोड झाला. बजरंगबलीची कृपा आशीर्वादाने पोरं लढायला लागली. कब्जा घेतला कोल्हापूरकरांना अक्षयवरती.
राजमुद्रा फेटा. राजमुद्रा फेटा.
पहिलवान
आणि या कुस्तीमध्ये.
सुरेश सावंत दुसरी या लगेच.